गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
भाजप नेता आणि Maharashtra च्या कॅबिनेट मंत्री पंकजा मुंडे यांना अश्लील फोन कॉल आणि अनुचित संदेश देऊन त्रास दिल्याच्या आरोपाखाली Maharashtra नोडल सायबर पोलिसांनी पुण्यातील एका रहिवाशाला अटक केली. अटक करण्यात आलेल्या व्यक्तीनं असं कृत्य करण्यामागचं कारण पोलीस आता तपास करतायत. अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार आरोपी गेल्या काही दिवसांपासून पंकजा मुंडे यांना वारंवार कॉल आणि आक्षेपार्ह संदेश देऊन त्रास देत होता. मुंबईतील नरिमन पॉइंट येथील भाजपच्या Maharashtra कार्यालयातील सोशल मीडिया समन्वयक निखिल भामरे, वयवर्ष 26, यांनी तक्रार दाखल केल्यानंतर हे प्रकरण उघडकीस आलं. भामरे यांनी मुंबई नोडल सायबर पोलिसांकडे जाऊन याबाबत तक्रार नोंदवली. त्यांच्या तक्रारीच्या आधारे सायबर पोलिसांनी माहिती तंत्रज्ञान कायद्याच्या संबंधित तरतुदीसह BNS च्या कलम 78 आणि 79 अंतर्गत FIR नोंदवली आहे. या तक्रारीनंतर सायबर पोलिसांनी आरोपीचा माग काढला आणि त्याला पुण्यातून अटक केली आहे. आरोपीचा असं करण्यामागचा हेतू काय होता आणि इतर कोणाचा यात सहभाग आहे का, याचा अधिक तपास पोलीस करतायत. आरोपी काळे ज्या मोबाईल नंबरचा वापर करून कॉल करत होता तो ट्रेस करत पोलिसांनी संशयिताचे स्थान अर्थात लोकेशन शोधून काढलं. ते पुण्यातील असल्याची माहिती समोर आली. त्यानंतर सायबर पोलिसांनी पुण्यातील भोसरी पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांच्या मदतीनं अमोल काळे, वयवर्ष 25, या आरोपीला ताब्यात घेतलं आणि बेड्या ठोकल्या. पोलिसांनी त्याची कसून चौकशी केली असता आरोपी काळे यांनी आपणच पंकजा मुंडे यांना कॉल केल्याचं कबूल केलं. त्यानंतर अमोल काळे याला BNNS कायद्याअंतर्गत नोटीस बजावण्यात आली आहे. मुंबईत त्याला आणण्यात आलं आणि औपचारिकरित्या अटक करण्यात आली आहे, अशी माहिती समोर आली आहे.